तर बघा मैत्रिणींनो, आपण वांग्याचे अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे भरीत, असं बरंच असं वांग्याचे आपण प्रकार करतो. तर आजचा जो प्रकार आहे, मस्त फ्राय केलेले वांगे आहेत बघा. मस्त वांग्याचे काप करून आपण मसाला लावून त्याला फ्राय केलेला आहे. तर वरण भातासोबत किंवा तोंडी लावायला सुद्धा जेवणामध्ये घेतलं तर खूप छान अशी टेस्ट त्याची येते. चला तर मग कसे करायचे ती बघूयात. तर मोठे मी वांगे घेतलेले आहेत, जवळपास अर्धा किलो वांगे आहेत. त्यामध्ये दोन वांगे आलेली आहेत. एका वांग्याचं आपण फ्राय केलेलं फोडी जे आहेत त्या आपण करूयात. तर आता त्यासाठी आपण मसाला काढून घेऊयात एकदा. तर मी लाल तिखट घेतलं आहे, तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. तर दोन चमचे लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर, नंतर एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. हवं तर तुम्हाला वेगवेगळ्या कोणते मसाले तुम्हाला टाकायचे असतील त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता हे पाणी टाकून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा जो मसाला आहे छान असा भिजला जातो. आता तुम्हाला लाल तिखट जर नसेल वापरायचं तर तुम्ही जर लाल मिरची असेल तुमच्याकडे, वाळलेली लाल जर मिरची असेल तर ती तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजत घालून त्यातलं बी काढून तुम्ही मिक्सरला वाटू शकता. तर अतिशय लाल रंग येतो त्यामुळे. तर आता मिरची जर वापरली नाही तर सगळ्यांच्या घरामध्ये लाल तिखट असतं, तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला तयार करू शकता. आता पाण्यामध्ये जर मिक्स करून तुम्ही दहा ते पंधरा मिनटासाठी बाजूला ठेवून दिलं तर छान असा हा मसाला भिजला जातो. आता हा जो मिक्स केलेला मसाला आहे तो आपण आता भांड्यामध्ये काढून घेऊयात मिक्सरच्या. आपल्याला आता मिक्सरमध्ये आपण आता हे सगळं वाटण करून घेऊयात. तर आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत भरपूर असा लसूण. तर आता आपण लसुणी वांग करतोय म्हटल्यानंतर भरपूर असा लसूण त्यामध्ये घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. नंतर हळद घालायची आणि दोन ते तीन चमचे आपण तेल घालायचं आहे त्यामध्ये. तर तीन चमचे मी तेल घालते आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर मस्त बारीक अशी छान अशी पेस्ट करायची एक जीव अशी. तर हे पहा, हा मसाला आपला तयार झाला आहे. आता वांग्याच्या फोडींना लावण्यासाठी आपण आता हा मसाला तयार करून घेतला आहे. आता त्यामध्येच आपण आता कसुरी मेथी घालायची. तर हातावरती मी थोडीशी चुरगळून कसुरी मेथी त्यामध्ये टाकते. मिक्स करून घेऊयात आता. आणि आता हा मसाला आपण बाजूला ठेवून देऊया. आता मी त्यातलं एक वांगं घेतलं आहे. तर अशा पद्धतीचं वांगं घ्या. आपण भरतासाठी जे वांगं वापरतो तर ते वांगं मी घेतलं आहे. आता त्याचे आपण काप करूयात. तर दोन्ही साईडने आपण कापून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तसे काप करून घ्यायचे.
आता बघा, हे तीन काप आपण या वांग्याचे केले ते का. तर आता आपण या वांग्याच्या फोडींना आपण आता असे काप करून घ्यायचेत मध्ये, म्हणजे मस्त असा हा मसाला आपण भरला की छान सगळ्या वांग्याच्या फोडीला लागला जातो. तर बरोबर मध्ये आपण आता अशा पद्धतीने काप देऊन घेऊयात. तर हे जे वांग फ्राय आहे, लसुणी वांग म्हणतात याला, तर हे मस्त तोंडी लावायला अतिशय छान ताटामध्ये जर घेतलं तर आपण पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. अगदी भरतापेक्षा सुद्धा हे वांग खूप मस्त लागतं अगदी. आणि वरण भात जर असेल तर त्यासोबतसुद्धा तोंडी लावायला आपण घेऊ शकतो. आता बघा, फोडी करून झाल्यात, त्याला आपण आता मीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ लावून थोडा वेळ जर ठेवलं तर हे वांगं जे आहे तर अळणी लागत नाही. आता ह्या सगळ्या फोडींना आपण अशाच पद्धतीने काप देऊन घेऊयात आणि मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. तर बघा, आता यासाठी आपण आता अगदी नेरले पॅन जो प्लेन असतो, सपाट असतो, तो तो वापरायचा आहे. कढईमध्ये आपल्याला हे फ्राय करता येणार नाही. आता या फोडींना आपण मीठ लावून घ्यायचं आहे. आता हे थोडा वेळ असं ठेवल्यानंतर आपण जो तयार केलेला जो मसाला आहे तो या फोडींना आपण लावून घेऊयात. तर सगळ्या फोडींवरती आपण आता एक एक चमचा किंवा जसा लागेल तसा हा मसाला आपण ठेवून देऊयात. आपण जसे मासे फ्राय करतो तशाच पद्धतीने आपण आता हे वांगे फ्राय करून घ्यायचे. लसणाचं प्रमाण जर जास्त टाकलं यामध्ये तर अतिशय छान अशी टेस्ट येते याला. हवं तर यामध्ये तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता, आमचूर पावडर टाकू शकता, खूप मस्त अशी टेस्ट येते.
वांग्याच्या कापांना मीठ जर तुम्ही कमी लावलं असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता.
तर सगळ्या बाजूनी व्यवस्थित असा हा मसाला लावून घ्यायचा आहे, आतमध्ये जाईल अशा पद्धतीने. आणि पाच दहा मिनिट आपण असंच ठेवायचं आहे, म्हणजे छान असा हा मुरला जातो. आता गॅसवरती मी पॅन तापायला ठेवला आहे. शक्यतो असा प्लेनच पॅन घ्या, म्हणजे आपल्याला या फोडी ज्या आहेत त्या चांगल्या छान अशा फ्राय करता येतील. आता त्यामध्ये एकदा चांगलं गॅस मोठा करून आपण हे तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि बसतील एवढे वांग्याचे काप त्यामध्ये ठेवून आपण फ्राय करून घ्यायचं. तर सध्या मी दोनच काप आपण या पॅनमध्ये आपण फ्राय करून घेऊयात, कारण आपल्याला पलटी करायला अगदी सोपं जातं.
आणि बघा हलक्या हाताने आपण जास्त त्याला उलटणं लावायचं नाही, कारण वांगं जे आहे ते लगेच मऊ होतं, जास्तही त्याला शिजायला वेळ लागत नाही. अगदी हलक्या हाताने पलटी करायचं. एकदा खालचा भाग चांगला आपला असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर मग उलटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने त्याला पलटी करून घ्यायचा, म्हणजेच त्याचा जो मसाला आहे तर जास्त बाहेर पडत नाही आणि मस्त असं फ्राय होऊन जातो. तर हलक्या हाताने आपण आता पलटी करून हे जे दोन्ही काप जे आहेत ते फ्राय करून घेऊयात. तर बघा लगेच त्याचा इतका मऊपणा जाणवतोय की पलटी करताना सुद्धा बघा आपण मासे जसे फ्राय करतो तशाच पद्धतीने ही वांग्याची काप आपण फ्राय करून घ्यायचे. तर हा मसाला जो आहे जास्त बाहेर पडू द्यायचा नाही आणि जो आहे तो त्यामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा हवं वाटलं तुम्हाला हवं असेल तर अजून मसाला तुम्ही पुन्हा लावून त्याला फ्राय करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने छान असे आपलं हे वांग्याचे काप जे आहे ते फ्राय झालेले आहेत. मस्त असा वास सुटला आहे. तर आता चला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेलं जो वांग्याचं एक काप आहे ते सुद्धा आपण फ्राय करून घ्यायचे. हे पहा, पाहताच क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटेल असे हे वांग्याचे काप आपले तयार होतात. तर वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा भाजी ज्यावेळेस नसते त्याऐवजी तुम्ही ही कापसुद्धा पोळीबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्या भातासोबतसुद्धा आपण ही वांग्याचे काप जे आहेत ते सुद्धा खाऊ शकतो. तर मस्त अगदी तोंडी लावण्यासाठी आपण वांग्याचं ज्यावेळेस भरीत करतो सारखं तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, अशा वेळेस असे जर काप करून खाल्ले तर मस्त अगदी छान टेस्ट येते.
अगदी ज्यांना कुणाला वांगं अजिबात आवडत नाही, कोणत्याच प्रकारचं वांगं खात नाही, असे व्यक्तीसुद्धा हे वांगं जे आहे ते मन लावून खातील.
आता यावरती मी कसुरी मेथी टाकली थोडीशी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. हे दिसायला जसे देखणे दिसतात तसं चवीलासुद्धा खूप छान लागतात. नक्की एकदा ट्राय करून पहा. आपण दरवेळेस वांग्याचे वेगवेगळे जे प्रकार करतो तेच तेच प्रकार करतो, तर तेच तेच प्रकार किंवा वांग्याच्या काही भाजी भरीत वगैरे खाऊन घरातली मंडळीसुद्धा फार कंटाळलेली असते आणि आपणसुद्धा काय करावं आपल्याला तेही सुचत नाही. आपण त्याच त्याच भाज्या करतो. तर वांगं आणल्यानंतर अशा पद्धतीने जर आपण हे वांगं फ्राय किंवा लसुणी वांगं जर केलं तर घरातली मंडळीसुद्धा अगदी खुश होतील आणि आपणही खुश होऊ. तसंच झालं आहे, आज मी वरण भात केला आहे आणि त्याला तोंडी लावण्यासाठी हा वांग्याचा प्रकार म्हणजेच लसुणी वांगं मी आज केलं आहे. अतिशय टेस्टी झालेलं आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही असं एकदा ट्राय करून पहा, बघा कसं वाटतंय ते आणि कसं झालं, घरातल्यांना आवडलं की नाही मला कमेंट करून पण सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओ.